शॉकअप तुटून डांबरीत घुसलेला.
हम्म.
पुजाऱ्यानं भंडारा दिला होता तिथला आणि जो नैवेद्य होता लाडू, म्हणजे गऱ्याचा लाडू वगैरे दिलं होतं तिथलं, समाधी ते होतं ती ते लाडू प्रसाद म्हणून दिला होता.
हम्म.
मी ते प्रसाद घेतलेला, गाडी पुजल्यावर ते प्रसाद दिला होता, भंडारा नारळ फोडलेला, पूर्णपणे आम्हाला रिंगाण मारलं होतं मारलं होतं. आणि तुम्हाला सांगतो ती माणसं आलीत आणि माणसं म्हणली तुम्ही जगलाय कसं काय, तर तिने सांगितले या ठिकाणी एक सुद्धा माणूस जगत नाही.
हम्म. हम्म. नाही.
तिने विचारलं तुम्ही बाळूमाला गेलता काय, म्हणलं होय, मला तुम्हाला बाळूमामानं वाचवलं.
हम्म.
जॉबला गेलो मी पुण्याला जॉबला होतो, गाडी नवीन घेतल्यावर पुजायला मी गेलो.
हम्म.
पुजाय गेल्यावर पुजारी मला काय म्हणला, वडगावचा माझा पुजारी आहे तिथं, ती बाबासाहेब काशीनाथ आणि ती होती, मला म्हणले की थांब आज जाऊ नको.
हम्म.
तर नाही म्हटलं मला जायचं आहे. तर ती पुजारी काय म्हणला, कायम तू राहतोयस आणि आज का नाही गेला? तर नाही म्हटलं मला गेलं पाहिजे, कामावर सुट्ट्या नाहीत असं म्हणजे मी गेलो. मी जाताना मी मॅगडॉन उजगाव फाट्या मॅगडॉन हॉटेल आहे, त्या हॉटेल जवळ आम्ही एक साठ ते सत्तरच्या स्पीड नव्हतो आणि एक टू व्हीलरवाला खाल्ल्या रस्त्यानं बायपास म्हणजे खाल्ल्या रोड नव्हता, त्याला काय झालं काय माहित नाही, तो बायपास झाला होता, ते स्वतः न सांगता घरातून गाडी घेऊन आला होता.
हम्म. हम्म.
तो डायरेक्ट आमच्या आडवा आला, आडवा आला की माझी गाडी येतात आहे, ते स्प्लेंडर आहे, शॉकअपसर तुटून डांबरीत घुसलेला, शॉकअपसर तुटून डांबरीत घुसलेला स्वतः मी येत आहे, डांबरीत घुसला.
हम्म. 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 डांबरीत घुसला. हम्म.
शेजारी लोक भांगलत होती भातात, ती लोक पळत आलेत, म्हणले काय झालं काय झालं, तर म्हटलं काय झालं नाही, उठून बसलो.
हम्म.
पाठीमागं काही नव्हतं आमच्या.
हम्म.
जो मला पुजाऱ्यानं भंडारा दिला होता तिथला आणि जो नैवेद्य होता लाडू म्हणजे गऱ्याचा लाडू वगैरे दिलं होतं तिथलं, समाधी ते होतं ती ते लाडू प्रसाद म्हणून दिला होता.
हम्म.
मी ते प्रसाद घेतलेला, गाडी पुजल्यावर ते प्रसाद दिला होता, भंडारा नारळ फोडलेला, पूर्णपणे आम्हाला रिंगाण मारलं होतं.
शेजारी.
स्वतःच्या डोळ्याने मी बघितलेला माणूस आहे, रिंगण मारलं होतं.
हम्म.
आणि तुम्हाला सांगतो ती माणसं आलीत आणि माणसं म्हणली तुम्ही जगलाय कसं काय, अंगाला कळायचं बंद झाला तर काटाला अंगाव कळायचं, म्हणलं तुम्ही असं का म्हणताय म्हणलं, तर तिने सांगितले या ठिकाणी एक सुद्धा माणूस जगत नाही.
हम्म. हम्म. नाही.
परवाच इथे ऍक्सिडेंट झालाय, सात ते सात माणसं इथे मेल्यात उभा राहिली.
हम्म.
कळायचं बंद झालं आम्हाला. गाडी उचलाई गेलो तर शॉकअप तुटून डांबरीत घुसलेला, गाडी उचलली नाही, गाडी तशीच वडली. मी आणि माझ्या मित्रांना साईडला उभा केली, बघितलं कुठं लागले का, कुठं सुद्धा खर्चटलं खर्चटलं सुद्धा नव्हतं दादा.
खर्चटलं सुद्धा नव्हतं.
आम्हाला पाठीमागणे एक टू व्हीलर वाला आला, तिने विचारलं तुम्ही बाळूमाला गेलता काय, म्हणलं होय, मला तुम्हाला बाळूमामानं वाचवलं.
हम्म. हम्म.
त्या क्षणाला बाळूमाला हात जोडलं, म्हणलं दुसरी मला दुसऱ्यांदा जन्मत्व दिलास, मग या देवाची सेवा कराय काय अडचण आहे आपल्याला.
म्हणजे मारता मारता
मरता नाही मेलेलं वाचवलंय देवानं. कारण एन एच फोर ला पडलो, एक सुद्धा गाडी माग नाही. त्या लोकांनी सांगितलं इथे एक लोक सुद्धा लोक जगत.
नाही.
आणि माझा <clears throat> मावस मावशी माझी वळी उड्याला आहे, मी काकांना फोन केला गाडी कुठे घेतली, तर तिने सांगितली गाडी आपली गाडगे पाटला घेतल्या. गाडगे पाटलाला गाडी गेलो, भावाला फोन केला, मावस भावाला, शिवसेना अध्यक्ष होता सचिन शेळके, तो आला तो आला मला बघितलं तर मला काय लागलेलं नाही, म्हटलं नाही लागलेलं, गाडी कुठे, तर आत आहे गाडी. तिने आत जाऊन बघितली, गाडी बघितली, गाडी बघून बाहेर आला. माझ्या चुलत भाऊ होता उमेश गावडे म्हणून, त्या दोघांनी आम्हाला त्याने साईडला घेतलं. मला साईडला चला जरा, मला साईडला गेला, मला कपडे काढा मला तुम्ही दोघांनी पण.
कपडे माझी काढायला लावली, तिची कपडे काढायला लावली.
हम्म.
अंडरपॅन्ट बन्यालवर त्यानं उभा केलं, बघितलं आम्हाला कुठं लागलंय का. तर मला तुम्हाला लागलेलं कसं काय नाही मला सांगा, तुम्ही चालवल्या का दुसरं कोणी गाडी चालवल्या?
हम्म.
तर नाही म्हणला आम्हीच चालवल्या म्हणलं.
हम्म.
मग तुम्हाला लागलं कसं नाही, एवढी गाडी मोठी शॉक तुटलाय, सगळं फुटलंय, मग लागलं का नाही?
हम्म.
ते आम्हाला सुद्धा शब्द राहिले नाहीत बोलायला. ही ताकद माझ्या बाळू मामाची आहे.
मामांची.